श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, मानवी बुद्धीला स्थल, काल आणि कार्यकारण या तीन आलंबाशिवाय विचार करता येत नाही. विश्वाच्या कारभाराबद्दल विचार करता करता माणूस एका आदिकारणापर्यंत जाऊन पोचतो, त्यास ईश्वर म्हणतात. विश्वाचे मूल कारण या दृष्टीने ईश्वर असीम, अनंत, अमूर्त, निर्गुण, निराकार आणि अदृश्य आहे. पण कार्यकारणाहून भिन्न असत नाही. म्हणून हे सीमित, अंतवंत, मूर्त, सगुण, साकार आणि दृश्य विश्व त्या ईश्वराचेच इंद्रियगोचर रूप आहे. ईश्वर निर्गुण निराकार आहे, सगुण साकार आहे, पण एवढ्याने तो संपत नाही. आणखी तो काय काय आहे हे फक्त तोच जाणतो. ईश्वराचे दर्शन होण्यास उपासना हा राजमार्ग आहे. पण उपासना निर्गुणाची होऊ शकते व सगुणाची होऊ शकते. ज्याच्या अंगी स्वाभाविक वैराग्य आहे, ज्याच्या अंतर्यामी विवेक अखंड जागा आहे, ज्याची वासना क्षीण झाली आहे आणि ज्याची बुद्धी सूक्ष्मामध्ये सहज शिरू शकते, थोडक्यात ज्याची देहबुद्धी क्षीण झाली आहे पण आत्मबुद्धी उदय पावली नाही, तोच निर्गुणाची उपासना करण्यास अधिकारी असतो. आत्मस्वरूपाबद्दल श्रवण, मनन आणि निदिध्यासन हा त्याच्या उपासना मार्ग आहे, हा त्याचा उपासना मार्ग होय. परंतु ज्याची देहबुद्धी क्षीण झालेली नसते त्याचा विवेक, त्याची वासना आणि त्याचे वैराग्य सामान्य प्रतीचे असते. तो सगुणोपासनेचा अधिकारी असतो. सगुणोपासनेमध्ये ईश्वराच्या एका सगुण रूपाशी जीव जोडायचा असतो. ईश्वराशी जीव जोडणे याला फार खोल अर्थ आहे. जीव सर्व काळी व सर्व ठिकाणी आणि सर्व अवस्थांमध्ये ईश्वराला चिटकून असतो. केवळ प्रेमाने व विश्वासाने ईश्वराला असे चिकटता येते. याला श्री समर्थ भक्तियोग म्हणतात. सामान्यतः देहबुद्धीत जगणाऱ्या माणसाच्या चित्ताला पैसा, घरदार, लौकिक, कुटुंब, परिवार इत्यादी प्रापंचिक गोष्टींचा आकार असतो. तो आकार मोडून त्यास ईश्वराचा आकार द्यायचा असतो. हरिकथेने हे कार्य सहज घडून येते. ईश्वरामध्ये ईश्वराच्या सगुण रूपाचे नाम, रूप, गुण, लीला, सौंदर्य, माधुर्य, सौकर्य इत्यादींचे मनापासून श्रवण केल्याने ऐकणाऱ्याचे चित्त प्रेमाने विरघळते. ते विरघळले की त्याचा पहिला आकार लोपतो आणि त्यास ईश्वराच्या सगुण रूपाचा आकार येतो. प्रथम हे तात्पुरते घडून येते.
परंतु हरिकथा सतत श्रवण करीत गेल्याने माणसाचे अंतर्याम कायमचे ईश्वराने भरून जाते. तो निरंतर म्हणजे तिन्ही अवस्थांमध्ये ईश्वराशी जडलेला राहतो. त्याची ईश्वराच्या स्मृतीची धारा कधी तुटत नाही. त्याचे संबंध अनेकांचे असतात, पण ते सारे ईश्वराच्या मध्यस्थीने निर्माण होतात आणि तगतात. निर्गुण ईश्वर केवळ दिव्य असतो. उलट सगुण ईश्वर भक्त वत्सल आणि दिव्य असतो. सगुणोपासनेमध्ये मानवी प्रेमसंबंधाला दिव्यता प्राप्त होते. हरिकथा श्रवणामध्ये त्या दिव्यतेचा प्रत्यक्ष प्रत्यय येतो. श्रोत्याला सगुण दर्शन घडते. परमपूज्य बाबा बेलसरे, श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, हरिकथा लक्षण, दशक चौदा, समास पाच. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.